नमस्कार, मी अमोल जोशी. तरुणांच्या मनात काय चाललेलं आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण Jalgaon लोकसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत आणि Aawaz Tarunancha या कार्यक्रमाअंतर्गत आपण Jalgaon च्या MJ कॉलेजमध्ये येऊन दाखल झालेलो आहोत. तुम्हाला काय वाटतं की मोदी सरकारची गेल्या 4.5 वर्षातली कामगिरी कितपत समाधानकारक आहे?
वाटते थोडं.
वाटते समाधान. तुम्हाला?
वाटतंय.
तुम्हालाही समाधानकारक वाटते?
मला पण वाटतं.
अच्छा,
समाधानकारक.
समाधानकारक आहे.
हो.
तुम्हालाही समाधानकारक वाटते? हां,
समाधानकारक आहे, पण त्यांनी जेवढं लोकांना अच्छे दिनचे त्यांनी आश्वासन दिले तेवढे त्यांनी मला तर वाटत नाही की त्यांनी तेवढे अच्छे दिन लोकांना दाखवलेत. तरी समाधानकारक इतर पक्षांनी जेवढं आम्हाला इतर पक्षांनी जेवढा विकास केला तेवढंच त्यांनी पण केलं, पण तेवढे अच्छे दिन याला ते खरं समर्थन झालेले नाही आहे.
ग्रामीण स्तरावर अजून विकास व्हायला हवा, तेवढा झालेला नाही आहे आणि पुढच्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये म्हणजे आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे की ग्रामीण स्तरावर चांगला विकास व्हावा.
मला तर वाटतं चांगलंच झालेलं आहे आणि 10 वर्षापासून एवढी काँग्रेस सरकार होती, त्यानंतर अच्छे दिन एकदम सडनली नाही येऊ शकत, तर तरी त्यांनी त्यांच्यापैकी चांगलं केलं आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
ग्रामीण स्तरावर अजून चांगल्या प्रकारे त्यांनी कामगिरी करायला हवी होती आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत विशेषतः कमी पडतंय मोदी सरकार असं वाटतंय मला.
कमी पडतंय. बरं, तुमचं काय मत आहे?
आंतरराष्ट्रीय स्तरावर जरी मोदी सरकारने खूप काही चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि अच्छे दिन करण्याचे तर दावा करता इन फ्युचर ते करू पण शकता, म्हणजे आणू पण शकता अच्छे दिन, पण आता शेतकऱ्यांच्या दृष्टीने बघता ते थोडंफार कुठेतरी कमी पडत आहे असं वाटतं.
तुम्हाला?
मोदी सरकारच यायला पाहिजे, कारण त्यांनी आपले जी देशाची जे जागतिक स्तरावरती जी कामगिरी केली आहे ती सहसा अजूनपर्यंत एका पण सरकारने केलेली नाही आहे. कारण त्यांनी देशामध्ये आल्या आल्याच जे त्यांनी 2-3 निर्णय घेतले, हे असे निर्णय घेतले जे अजूनपर्यंत आपल्या जगामध्ये कोणीच घेतलं नाही. प्रथम हा GST लावला त्यांनी, नोटबंदी, ही नोटबंदी ही अशी नोटबंदी आहे आणि हा असा निर्णय आहे जो सहसा कोणी पक्ष हा घेऊ शकत नाही, कारण त्यावरती वादविवाद हा भरपूर होतो. तरी पण त्यांनी सगळ्यांना एवढा फेस लावून वगैरे हां धाडसी निर्णय घेतला, याच्यामुळे मी त्यांचे आभार मानतो.
धाडसी निर्णय घेतला. बरं,
आणि हे सरकार जे आहे ते थोडा भविष्याचा जास्त विचार करते, म्हणून त्यांनी युवकांसाठी स्किल इंडिया, डिजिटल इंडिया आणि अशा वेगवेगळ्या स्कीम काढल्या की ज्यातून युवक स्वतःचे कार्य किंवा स्वतःच्या क्षमतांचा विकास जास्त प्रमाणामध्ये करू शकतो.
म्हणजे कामगिरी समाधानकारक आहे असं तुम्हाला वाटतं?
हां, हो, समाधानकारक आहे आणि काही क्षेत्र अजून आहे ज्याच्यामध्ये सुधारणा घडायला पाहिजे. काही योजना आहेत ज्या प्रत्यक्ष जमिनी स्तरावरती लागू होत नाही आहेत, पण सरकारनी जे प्रयत्न करतायत ते प्रामाणिक आहेत.
बरं
मोदी सरकारने आंतरराष्ट्रीय संबंध चांगले भक्कम केले आहेत. जर मोदी सरकार पुढच्या वेळेस आलं तर भारत हा महासत्ता होऊ शकेल. जर दुसरं सरकार आलं तर होऊ शकणार नाही बुवा.
बरं, तुम्हाला काय वाटतं, समाधानकारक आहे कामगिरी?
मोदी सरकारची कामगिरी अतिशय उत्तम आहे आणि त्यांनी जे असे 4-5 प्रकारचे जे निर्णय घेतले, GST, स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियानाचं म्हटलं तर आपल्याला ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत त्यांचा हा जो निर्णय घेतलेला हा एकदम भारी चांगली कामगिरी केली.
म्हणजे चांगली कामगिरी आहे. चांगली आहे की वाईट आहे, तुम्हाला काय वाटतं?
मोदी सरकारचं एकच आहे की जुन्या ज्या योजना होत्या त्यांनी त्या फक्त नाव चेंज करून सांगितले आहेत आणि जास्तीत जास्त म्हणजे ते जाहिरातबाजी करतात.
फक्त मोदी आहे म्हणून खासदार निवडले जात आहे, तर खालच्या स्तरावरचे लोकांकडे बी मोदींनी लक्ष ठेवावे की जेणेकरून त्यांनी कामं करावे.
खासदारांची कामगिरी तसं चांगली आहे, पण कसं सगळ्यांना पुरडेल अशी नाही आहे, कारण ते जे पक्ष आहे ते पक्ष धरून काम चालू आहे त्यांचं, त्यामुळे हे जे BJP सरकार आहे ते बदलायला पाहिजे.
बदलायला पाहिजे.
हो
सर, समाधानकारक कामगिरी चांगली आहे आणि जर आपल्याला जर महासत्ता व्हायचं असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी खूप चांगले पर्याय आपल्यासाठी आहे सर.
इथल्या खासदारांची कामगिरी चांगली आहे असं कुणाला वाटतंय? त्यांनी हात वर करा. चांगली कामगिरी आहे खासदारांची, एक फार कमी हात वर येतात. खासदारांची कामगिरी चांगली असं कुणाला वाटतं इकडे? नाही वाटत. ठीक आहे. आणि मोदी सरकारची कामगिरी समाधानकारक आहे असं किती वाटतं? ठीक आहे, खासदारांची कामगिरी नाही पण मोदी सरकारची.
पंतप्रधान हे राहुल गांधी नाही आहेत आणि नरेंद्र मोदीही नाही आहेत, ते आमच्यातलं एखादं युवा नेतृत्व, ते अखिलेश यादव असतील किंवा ममता बॅनर्जी असतील किंवा मायावती, नवा पर्याय असावा. कारण या
मोदी
भारतातले
सर, राहुल गांधीपेक्षा जास्त अभ्यास मोदींचा आहे, कारण की ते खूप वर्षापासून काम करत आहे, तर मोदीजीच चांगलं काम करू शकतात.
नाही सर, भारतातले.
ठीक आहे, आपण सगळ्यांना सरसकट हा प्रश्न विचारूया. नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत असं किती लोकांना वाटतं? ठीक आहे. त्यानंतर राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत असं किती लोकांना वाटतं? काही निवडक हात वर येतात. ठीक आहे. नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी हे दोन्ही पर्याय सोडून तिसरा पर्याय पंतप्रधानपदी असावा असं किती जणांना वाटतंय? त्यांनी हात वर केला. तिसरा पर्याय मोदी आणि राहुल गांधी सोडून तिसरा पर्याय पंतप्रधानपदी, तिसरी व्यक्ती असावी नवीन कुणीतरी असं वाटणार आहे. पक्ष बघणार की उमेदवार?
आम्ही उमेदवारच बघणार.
दोन्ही पाहावे लागतील सर.
आम्ही सर सर्वप्रथम पक्षाची आयडिओलॉजी, त्या पक्षाचं म्हणजे फ्युचरमध्ये काय प्लॅनिंग आहे ते पाहून आम्ही उमेदवाराला मतदान करू.
पक्षाकडे
बॅकग्राऊंड पाहूनच मतदान करणार सर आम्ही. बॅकग्राऊंड पाहूनच पूर्ण सर, उमेदवार.
निश्चितपणे पक्ष आणि उमेदवार हे जे आहे दोन्ही बघितले पाहिजे.
उमेदवार सर.
उमेदवार आणि पक्ष दोघी.
उमेदवार सर.
उमेदवार
सर, उमेदवार बघून.
उमेदवार उमेदवार
उमेदवार सर. आणि भाजप मोदीला तर आम्ही नक्कीच परत, कारण त्यांच्यासारख्या योजना.
ते तुम्ही सांगितलं, पक्ष बघणार की उमेदवार बघणार?
उमेदवार बघू.
उमेदवार
सर, उमेदवार बघून. न पक्ष ना कामगिरी, न पक्ष ना जो उमेदवार असेल, फक्त कामगिरी पाहून मतदान द्यावे ही मी विनंती करतो.
कोणाची कामगिरी? उमेदवाराची?
हो, उमेदवाराची.
उमेदवाराची कामगिरी पाहून मत द्यावे.
उमेदवाराची कामगिरी पाहून.
उमेदवार.
सर्वप्रथम मी पक्षाची कामगिरी बघेल आणि त्यानंतर त्या पक्षातील जो उमेदवार आहे त्याचं चरित्र म्हणजे त्याचा इतिहास कसा आहे ते बघेल आणि त्यानुसार मी मतदान करेल.
कामगिरी उमेदवाराची.
उमेदवार अच्छा, इकडे काय वाटतं, तुम्ही पक्ष बघून अमुक एका पक्षाचं सरकार यावं, त्या पक्षाचा इथला उमेदवार जो कोणी असेल त्याला मतदान द्याल की इथला उमेदवार बघाल, त्याची कामगिरी त्याचं मेरिट बघणार?
कामगिरी.
पक्ष की उमेदवार?
उमेदवार.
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 उमेदवारला बघणार. उमेदवार कामगिरी.
उमेदवाराची कामगिरी बघूनच.
उमेदवार.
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 उमेदवार. उमेदवार.
उमेदवार.
कामगिरी.
उमेदवाराची.
हां,
उमेदवाराची कामगिरी बघूनच आम्ही त्याला मत देऊ.
उमेदवाराची कामगिरी बघून आम्ही त्याला मत देऊ आणि ते निश्चित करू की तो आहे की नाही त्या पदासाठी लायक ते बघ.
उमेदवाराच्या कामगिरी. उमेदवाराची कामगिरी. उमेदवाराची कामगिरी.
ठीक आहे, तर आपण बघितलं की या ठिकाणी आत्ता कुठलंही चित्र स्पष्ट झालेलं नाही आहे या परिसरामध्ये. लोकसभा निवडणुकांचं चित्र कसं असेल याचं. मात्र मोदी सरकारच्या कामगिरीवर आम्ही समाधानी आहोत असं बहुतांश तरुण इथले म्हणत आहेत. मात्र स्थानिक खासदारांच्या कामगिरीवर आम्ही समाधानी आहोत असं म्हणणारे एक दोन तुरळक हात वगळता बहुतांश तरुण इथल्या खासदारांच्या कामगिरीवर मात्र नाराज आहेत. त्याचवेळी आपण मतदान करताना इथला उमेदवार कोण आहे ते बघून आपण मतदान करू असं म्हणत आहेत. आणि आता आपण आलेलो आहोत SSBT engineering महाविद्यालय Jalgaon या ठिकाणी. इथे काही विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. तुम्हाला काय वाटतं, मोदी सरकारची कामगिरी कितपत समाधानकारक राहिली आहे 4.5 वर्षात?
मोदी सरकार की कामगिरी बहुत अच्छी रही है, लेकिन जिन मेन मुद्दों पर हाईलाइट होना चाहिए, उम्मीद करते हैं कि इन आधे साल में भी उन मुद्दों पर हाईलाइट किया जाएगा.
सो हम चाहते हैं कि ऐसी प्रैक्टिकल सरकार हम आगे भी देख पाएँ और मेरे हिसाब से फिर एक बार मोदी सरकार.
मोदी सरकारमध्ये जे स्ट्रेंथ आहे किंवा मोदी जे निर्णय घेऊ शकतात ते राहुल गांधी नाही घेऊ शकत, म्हणून परत एकदा मोदी सरकार.
बरं, तुम्हाला काय वाटतं?
मोदी सरकार ह्या 4.5 वर्षात सर्व कामगिरी करण्यामध्ये फेल राहिलेली आहे. त्यांनी अनएम्प्लॉयमेंट रेट आपला जो देशाचा आता 4.5 वर्षात आहे तो लपवलेला आहे. 4.5 वर्षात जो अनएम्प्लॉयमेंट रेट 2014च्या अगोदरचा होता तो 3.64 होता आणि आता तो रेट आहे अनएम्प्लॉयमेंट रेटचा तो 6.48 आहे. हा रेकॉर्ड सगळ्यांपासून माझ्यामते लपवला जातो आहे. तर हा रेट पुढे आणला पाहिजे आणि नोटबंदी आणि GST सारखे जे निर्णय आहेत त्याच्यामध्ये काहीतरी ड्युरेशन ठेवायला पाहिजे होता.
पण जर आपण आजचे इश्यू पाहिले की त्यांनी स्टुडंट डेव्हलपमेंटवर काही खर्च केलेला नाही, खूप काही कामगिरी त्यांनी आपल्यापासून लपवून ठेवलेली, जसे नोटबंदीचे आकडे त्यांनी अजूनही जाहीर केलेले नाही, नेमकं काय प्रॉफिट झाला काय लॉस झाला हे त्यांनी अजून सांगितले नाही. मेक इन इंडियाचा मोठा हवा केला गेला, स्किल इंडियाचा मोठा हवा केला गेला, पण आज आपल्याला आकडे व्यवस्थित भेटत नाही की नक्की फायदा कोणाला झाला. आम्हाला तर अजून काही फायदा झालेला नाही.
आम्हाला केंद्र सरकार मोदी हवे आहेत, पण Jalgaon त खासदार नको आहेत.
हर देश में हर चीज़ में मतलब हम लोग आगे ग्रोथ कर रहे हैं. अभी और टेररिज्म कम हुआ है, एजुकेशन सिस्टम में चाहे बोलो, पहले गवर्नमेंट एजुकेशन से बहुत दूर था, मतलब पता नहीं रहता था हमें कि हमारे लिए इतनी स्कीम्स है गवर्नमेंट की, लेकिन अभी वो डायरेक्टली कैंपस तक जा रहे हैं, इंडस्ट्रीज जा रही है, ऐसे बहुत सारी हमारे लिए कॉम्पिटिशन्स आ रहे हैं कि जो हमको गवर्नमेंट से कनेक्ट करता है.
येस, मोदी सरकारचं जे काम आहे ते समाधानकारक आहेच आणि मागच्या 70 वर्षाचा जर आपण विचार केला तर त्या मानाने या मोदी सरकारचा 4.5 वर्षाचा कालावधीमध्ये त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली आहे, त्यामुळे मोदी सरकार हे समाधानकारक आहे.
बरं, आप कहाँ से हैं?
जी, कश्मीर.
अच्छा, आपका क्या मानना है मोदी सरकार के बारे में?
मुझे लगता है बीइंग अ गर्ल मैं चाहूँगी कि मोदी सरकार ही आगे आए, मोदी सर ही आए, क्योंकि उन्होंने काफ़ी ज़्यादा हेल्प किया है हम गर्ल्स को आगे बढ़ने के लिए. जो उन्होंने जो भी अभी तक स्कीम्स किए हैं वो हमारे लिए काफ़ी ज़्यादा हेल्पफुल है, तो मैं चाहती हूँ कि वो ही आगे आए.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
हो, नक्कीच मोदी सरकारच यायला पाहिजे, कारण या 5 वर्षात मोदी सरकारने ज्या योजना आणल्या आहेत, जसं की जनधन, मुद्रा योजना, स्टार्टअप, मेक इन इंडिया, या खरंच प्रशंसनीय आहे. आणि असंच जर पुढे चालू राहिलं तर नक्कीच आपण आज 5व्या नंबरवर आहोत, सर्वात मोठी इकॉनॉमी म्हणून पुढे आपली रँक जास्त वाढू शकते. आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर पण भारताची एक वेगळीच प्रतिमा निर्माण झाली आहे, ती पण फक्त मोदी सरांमुळेच. त्यामुळे मला असं वाटतं की 19मध्येही मोदी सरकारच.
पण मला थोडं यूथकडून असे एक्सपेक्टेशन्स आहे की त्यांनी एज्युकेशन सिस्टीममध्ये आणि जॉब सिस्टीममध्ये सगळ्या कास्ट इक्वॅलिटी केलं पाहिजे. जो स्टुडंट बेटर डिझर्व करतो त्याला बेटर दिलं पाहिजे, त्याच्या कास्टवर न हे करता. कारण असे खूप गोष्टी असतात की म्हणजे हा स्टुडंट जास्त बेटर आहे. सो कास्ट इक्वॅलिटी एज्युकेशन सिस्टीममध्ये आणि जॉब सिस्टीममध्ये आली.
मला वाटतं की आतापर्यंत ज्या योजना झालेल्या आहे, उज्ज्वला योजना, नंतर अमृत योजना, ह्या खूप चांगल्या प्रकारे त्यांनी डेव्हलप केलेल्या आहे.
मुझे डेफिनेटली लगता है कि मोदी सरकार ही होनी चाहिए, because अब तक सब चीज़ें काफ़ी इंक्रीमेंट में ही गई है, सब कुछ बहुत अच्छा फेवर में हुआ है. सर्जिकल स्ट्राइक ले लो, फार्मर्स से उन्होंने जो स्पून फीडिंग ली है, जो पहले के मुकाबले देखा जाए तो
पहले के 10 इयर्स को और अभी के 4.5 इयर्स को कंपेयर करें तो कुछ चीज़ें हैं जो बहुत अच्छी है, कुछ चीज़ों में इंक्रीमेंटेशन हुआ है, बट there are some ऐसी चीज़ें हैं जो डिक्रीमेंटेशन की तरफ गई है. जीडीपी रेट देखो या फिर जॉब रेट देखो, ये सब चीज़ें थोड़ी कम हुई है. टैक्सेस देखो इंक्रीज़ हो गए. अदरवाइज टेररिज्म है, कुछ और अच्छे अभियान भी चलाए हैं मोदी सरकार ने.
तो आपको लगता है कि फिर एक बार मौका देना चाहिए या इस बार चेंज की ज़रूरत है?
सर, मुझे लगता है कि एक बार चांस दे के देखना चाहिए.
पुढचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हायला पाहिजेत असं किती जणांना वाटतं त्यांनी हात वर करा. अच्छा, जवळजवळ बहुतांश लोकांना इथे वाटतं. ठीक आहे, राहुल गांधी पंतप्रधान व्हायला पाहिजेत किंवा काँग्रेसचा पंतप्रधान व्हायला पाहिजे असं वाटणारे किती जण आहेत? ठीक आहे, 2 आहेत, 2 ते 3 जण आहेत. राहुल गांधी, नरेंद्र मोदी सोडून इतर तिसरी व्यक्ती कोणीतरी पंतप्रधान व्हायला हवी, नवीन पर्याय असायला हवा असं वाटणारे किती लोक आहेत? ठीक आहे, शरद पवार, ममता बॅनर्जी आणि भाजपमधले इतर ऑप्शन आहेत. ठीक आहे, पक्ष की उमेदवार?
उमेदवार. उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार.
उमेदवार. उमेदवार.
Central government.
Central गव्हर्नमेंटमध्ये म्हणजे तुम्ही पक्ष पक्ष बघणार.
पक्ष.
अच्छा,
पक्ष, पक्षाची आयडिओलॉजी.
पक्ष. पक्ष.
उमेदवार.
उमेदवार.
पक्ष.
पक्षच बघायचं.
पक्ष बघणार. त्या पक्षाचा कोणी असलं तरी त्याला तुम्ही मत देणार.
हो.
बरं.
उमेदवार.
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 उमेदवारच, कारण की आपण राष्ट्राध्यक्ष निवडत नाही.
पक्ष. पक्ष.
पक्षाला.
पक्ष बघून.
पक्ष.
उमेदवार.
उमेदवार.
पक्ष.
पक्ष.
उमेदवार.
पक्ष.
उमेदवार. पक्ष.
पक्ष.
उमेदवार. उमेदवार.
कॅन्डिडेट कोण असणार त्याच्यावर आम्ही ठरवणार की.
ठीक आहे, इकडे पण काही जणांना मतं मांडायची आहेत. हां
सर, असं काही जण काही काही वेळेस असं होतं की एकाच पर्सनच्या मागे काही टीम असते, तर मला असं वाटतं की ते एका व्यक्तीला बघण्यापेक्षा त्यांची मागची टीम पाहिजे की त्यांनी ते वर्क कसं डेव्हलप केलेलं आहे.
टीम म्हणजे पक्ष.
हां, तर ते पक्षाचे लोक पाहून, त्यांचे कार्यकर्ता पाहून, इंडिव्हिज्युअल एकाला न बघता पूर्ण टीमला बघावं आणि त्यानंतर मग वोट करावं,
मग मतदान करावं. ठीक आहे, तर आपण बघितलं की एकूण मोदी सरकारच्या कामगिरीवर इथली तरुणाई खुश आहे असं सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. स्थानिक खासदारांच्या कामगिरीवर मात्र इथली तरुणाई अजिबात खुश नाही आहे, प्रचंड नाराजी आहे. एकही जणाला असं वाटत नाही की इथल्या स्थानिक खासदारांची कामगिरी चांगली झालेली आहे आणि त्यामुळे आता मोदी सरकारवर खुश असलेली पण इथल्या स्थानिक त्याच पक्षाच्या स्थानिक खासदारांवर नाराज असलेली तरुणाई प्रत्यक्ष मतदानात काय करते हे बघणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यानंतर आपण पुढे जाऊया आणि बघूया या Jalgaon लोकसभा मतदारसंघातल्या इतर भागातल्या तरुणांना काय वाटतं. आता आपण आलेलो आहोत Jalgaon मधल्या कौशल्य प्रशिक्षण विद्यालयामध्ये. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रशिक्षण घेणारे, वेगवेगळ्या कोर्सेसचं प्रशिक्षण घेणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आपल्याबरोबर आहेत. इथे फॅशन डिझायनिंगच्या विद्यार्थिनी आहेत, मास मीडियामध्ये शिकणारे विद्यार्थी आहेत आणि इतरही कोर्स करणारे अनेक विद्यार्थी आपल्याबरोबर आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्या मनात काय आहे.
तर पूर्णपणे तर समाधान कोणतेही सरकार करू शकत नाही, पण मागच्या सरकारपेक्षा मोदी सरकार चांगल्या प्रकारे कामं करत आहे.
जे वरच्या गोष्टी आता काँग्रेस सरकारचं आणि BJPचं जर कम्पॅरिझन करायचं म्हटलं, काँग्रेस सरकारने वरच्या लेवलला कामं केलेत, पण BJP सरकारने ग्राउंड लेवलला कामं केलेले दिसत आहेत लोकांना. इवन तुम्ही रेल्वे स्टेशन बघा, अतिक्रमण बघा, सर्व गोष्टी त्यांनी फुलफिल केलेल्या आहेत.
तुमचं काय मत आहे मोदी
सरकारबद्दल? नक्कीच समाधानी आहेत, पण इथले स्थानिक खासदारांवर पूर्णपणे नाराजी आहे. जर इथले खासदारांना जर खासदार जर चेंज केले तर नक्कीच आम्ही त्या खासदारांना निवडून देऊ आणि जर तेच खासदार असले तर मग नाईलाज असतो नोटाचा वापर करावा लागेल.
खूपच समाधानकारक आहे.
मोदींची कामगिरी एकदम बेस्ट आहे. पुढे जाऊन त्यांचंच सरकार यायला पाहिजे. अनेक वर्ष बरेच म्हणजे जसं काँग्रेस किंवा इतर पक्ष आहेत त्यांनी कामगिरी केलेली आहे किंवा त्यांच्यापेक्षा यांची कामगिरी ही बेस्ट आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी करन्सी चेंज केली आणि खूप ब्लॅक पैसा त्यांनी बाहेर काढलेला आहे लोकांकडून आणि बाकीच्या देशांमध्ये आपल्या भारताचं वर्चस्व त्यांनी वाढवलेलं आहे, सर्वात पहिली गोष्ट.
इकडे अजून कुणाला वाटतं मोदी सरकारची कामगिरी समाधानकारक आहे? तुमचं काय मत आहे?
मला वाटतं मेक इन इंडियाचा जो प्रोजेक्ट मोदी सरकारने स्टार्ट केला आहे त्यामुळे आमची जी जनरेशन आहे आणि भावी जनरेशन यांना त्यांच्या स्किल थ्रू इन्कम मिळवण्याचं खूप चांगलं प्रोत्साहन मिळतं आहे, त्यामुळे ते बेस्ट आहे.
मोदी सरकारने नक्कीच खूप चांगलं काम केलं आहे, आपल्या पिढीला पण चांगलं पुढे नेलं आहे त्यांनी.
अच्छा, तुम्हाला कुठलं काम सगळ्यात चांगलं वाटतं मोदी सरकारचं?
त्यांनी म्हणजे काळ्या धनापासून बचावात ठेवलं आहे देशाला, त्यांनी खूप चांगलं केलेलं आहे ते.
किती जण आहेत त्यांनी हात वर करा, समाधानी आहेत कामगिरीवर असे?
तर बहुतांश या ठिकाणी समाधानकारक आहेत असं दिसतंय. समाधानी नाही आहेत, मोदी सरकारची कामगिरी समाधानकारक नाही आणि सरकार बदलायला पाहिजे असं म्हणणारे किती जण आहेत? समाधानकारक नाही आणि बदल हवा असं म्हणणारे किती जण आहेत? ठीक आहे, तर इथे बहुतांश जणांना पुन्हा एकदा मोदी सरकार यावं अशाच मताचे आहेत. मला सांगा, आता तुम्ही ज्यावेळी मतदान कराल त्यावेळी तुम्हाला ज्या पक्षाचं सरकार केंद्रामध्ये हवं आहे त्या पक्षाकडे बघून तुम्ही मतदान करणार, म्हणजे त्या पक्षाचा कुणी उमेदवार असला तरी त्याला मतदान करणार, की उमेदवार कसा आहे, त्याचं मेरिट कसं आहे, त्याची कामगिरी कशी आहे हे बघणार? पक्ष की उमेदवार?
पक्षालाच बघून देणार, कारण केंद्र सरकार जे वरती देशपातळीवर काम करते त्यामुळे राज्य सरकार किंवा जे गावात शहरापर्यंत विकास होतोय त्यामुळेच होतोय. केंद्र सरकारमुळे त्यांची ते प्रगतीपथावर जात आहे.
ठीक आहे, म्हणजे पक्ष बघून तुम्ही देणार.
पक्ष बघून आम्ही.
अच्छा, तुम्ही पक्ष की उमेदवार?
उमेदवार बघून, म्हणजे उमेदवार कसं काम करतोय, तो भारतात काही डेव्हलप करेल का ह्याच्यावरून त्याला निवडून देणार.
माझं पण उमेदवार, कारण तो उमेदवार कसा आहे, त्याची कामगिरी कशी आहे, तो कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो अजून त्याच्या कामात.
म्हणजे उमेदवार.
हां,
ठीक आहे, पक्ष की उमेदवार काय बघणार तुम्ही?
मी उमेदवारच बघेल.
उमेदवार.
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 उमेदवारालाच निवडू, पण प्रॉब्लेम असा आहे की फक्त उमेदवार आणि निर्णय क्षमता असं नाही चालत, कारण की पूर्ण इथं बहुमत लागतं सरकारमध्ये.
मग तुम्ही काय बघणार, पक्ष की उमेदवार?
50% प्लस तर उमेदवारच बघावं लागेल.
आम्ही पक्षच पाहू सर, कारण मोदीला निवडायचं पक्ष.
अच्छा, त्या पक्षाचा कोणी असला तरी तुम्ही त्यांना मतदान देणार?
हो सर, ऑब्व्हियसली.
तर आपण बघितलं इथल्या बहुतांश तरुणांचं मत आम्ही उमेदवार बघून मतदान करू असं आहे. मात्र मोदी सरकार पुन्हा एकदा सत्तेवर यायला हवं आणि मोदी सरकारला पुन्हा एक संधी द्यायला हवी असं इथले बहुतांश तरुण म्हणताना आपल्याला दिसत आहेत. सरकार बदलावं असं म्हणणाऱ्या तरुणांची संख्या फारच तुरळक या ठिकाणी असलेली बघायला मिळते. प्रत्यक्ष निवडणुकीत काय होतं हे बघणं अर्थातच महत्त्वाचं असणारच आहे. तर हा होता तरुणांचा आवाज, तरुण काय म्हणतायत याचा आढावा घेण्याचा Jalgaon लोकसभा मतदारसंघातला हा प्रयत्न होता. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे.